आमदार निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या दीड दिवसीय बाप्पांच्या दर्शनासाठी अनेक नेते मंडळींनी, समाजसेवकांनी, पत्रकारांनी बाप्पाचे आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी सरकारनं गणेशोत्सवाला राज्य महोत्सव घोषित केल्याबद्दल सरकारचे आभार मानलेले आहेत.
आमचं सरकार हे हिंदू धर्म, संस्कृती, परंपरा मानणार आहे आणि उत्सवप्रेमी सरकार आहे आणि त्याच्यामुळे गोविंदा असेल, नवरात्री असतील, सर्व उत्सव हिंदू रीती परंपरेप्रमाणे साजरे केले जात आहेत. आणि अशा वेळेला गणेशोत्सव हा महाराष्ट्रात धूमधडाक्यात श्रद्धा भावनेनं मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याच्यामुळे अशा उत्सवाला राज्य सरकारनं त्या ठिकाणी राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिली. स्वाभाविकपणे गणेश भक्तांमध्ये यामुळे निश्चितच आनंदाचं वातावरण आहे, अभिमान आहे आणि सरकारला याबाबत गणेश भक्त निश्चितच त्या ठिकाणी धन्यवाद देत आहेत. आणि महाराष्ट्र महोत्सव अशा प्रकारे असल्यामुळे निश्चित त्याची उंची वाढलेली आहे.
सर, परंपरा जप जोपण्यासाठी भजनी मंडळाला भांडवल निधी देण्याचं सरकारने जाहीर केले.
हे सरकार वारकरी संप्रदाय असेल, आमचा धर्म, आमची संस्कृती, परंपरा याला महत्त्व देणारे सरकार आहे आणि भजनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम, आमची संतांची परंपरा जपण्याचं काम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आमचे वारकरी करत असतात आणि त्याच्यामुळं त्यांना आधार व्हावा, त्यांना मदत व्हावी आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून राज्य सरकारने अशा प्रकारचं अनुदान देण्याचा एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे.
सर, गणेश भक्तांना कशा प्रकारे शुभेच्छा?
नाही, सर्व गणेश भक्तांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येवोत अशी प्रार्थना करतो. गणरायाला आपण विघ्नहर्ता समजतो, त्यामुळे जी काही संकट, दुःख, विघ्न येतील त्याचा हरण दूर करण्याचं काम बाप्पाने करावं अशीच प्रार्थना बाप्पाच्या चरणी करतो.
आज गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि एक आनंद उत्सव सगळ्यांच्या घरी साजरी होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी की जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की हा सण हा राज्याचा सण हा जाहीर केलेला आहे. तसंच आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमाने अतिशय जे भावनिक आणि जिव्हाळ्याचे विषय आहेत लोकांच्या दृष्टिकोनाने ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. या कामाला बाप्पांचा आशीर्वाद भेटू दे आणि ज्यासाठी हे सरकार सातत्याने सेवा करण्याचं कार्य करतंय ते सेवा करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना ताकद भेटावी आणि लोकांचा आनंद द्विगुणित व्हावा हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.